नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीला स्वयंपाकघरात उपयोगी येतील अशा उपयुक्त व खास किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर एक, तोंडाची चव वाढवण्यासाठी आपण चटपटीत आप्पे तर नेहमी बनवत असतो. तर आप्पे बनवताना ते जास्त टम्म फुगावेत यासाठी आप्याच्या पिठामध्ये अंडे घालावे, यामुळे आप्पे छान असे टम्म फुगतात. तर आप्पे बनवताना ते आप्पे पात्राला पण अजिबात चिटकत नाहीत. तर आप्पे बनवताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. अत्यंत उपयुक्त टीप नंबर दोन, लसूण सोलताना फार त्रास होतो किंवा बराच वेळ यासाठी लागतो. यासाठी लसणाच्या पाकळ्या दहा ते पंधरा मिनिटे पाण्यामध्ये बुडवून ठेवा व लसूण यामुळे लवकर सोलता येईल. तर लसूण पटकन सोलण्यासाठी तुम्ही ही टीप किंवा ट्रिक्स नक्की फॉलो करा. टीप नंबर तीन, चपाती बनवण्यासाठी कणिक मळताना घट्ट मळली तर चपाती पातळ किंवा कडक होते. यामुळे कणिक जास्त पातळ पण नाही आणि नेहमी सैलसर मळावी. यामुळे चपाती मऊ राहते व चपाती छान अशी नरम व लुसलुशीत अशी बनते किंवा राहते. अत्यंत खास व उपयुक्त अशी ही खास टीप आहे. टीप नंबर चार, कोणताही पुलाव जर तांदूळ न भिजवता डायरेक्ट कुकरला बनवायचा असेल तर अशा वेळेला तांदळाच्या दीडपट पाणी कुकरमध्ये टाकावे. यामुळे पुलाव मोकळा मोकळा असा होतो. तर पुलाव बनवताना तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. अत्यंत कामी येईल अशी टीप नंबर पाच, उडद पापडाच्या डब्यात मेथीच्या बिया टाका. यामुळे पापड खराब होत नाहीत किंवा त्याला कीड लागत नाही. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय खास व उपयुक्त टीप नंबर सहा, बऱ्याच वेळा नवीन गव्हाची पुरणपोळी बनवताना ती फुटते व व्यवस्थित आपल्याला लाटता पण येत नाही. अशा वेळी कणिक मळताना त्यात थोडा मैदा घालून कणिक मळावी. यामुळे पुरणपोळी लाटताना छान अशी लाटली जाते व ती अजिबात फुटत नाही. साधी सोपी पण अतिशय उपयुक्त प्रत्येक महिलेच्या कामी येईल अशी टीप नंबर सात, जर तुमचे वजन कमी करायचे असेल तर आहारात दुधी भोपळा आणि कारल्याच्या भाजीचा जास्तीत जास्त वापर करा. तर तुमचे पण वजन कमी करण्यासाठी तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. अतिशय खास टीप नंबर आठ, तेच तेच खाऊन कंटाळला असाल तर चटपटीत व झणझणीत अशी बघताच तोंडाला पाणी सुटेल अशी सोयाबीनची मसाला भाजी नक्की बनवू शकता. तर सोयाबीनची मसाला भाजी बनवताना सोयाबीन पटकन भिजले जावेत यासाठी थोडेसे गरम पाणी करून त्यामध्ये मीठ घालून सोयाबीन भिजवावेत. यामुळे सोयाबीन पटकन भिजले जातात व ते खाताना पण अजिबात आळणी लागत नाहीत. तर सोयाबीनची मसाला भाजी बनवताना ही टीप नक्की फॉलो करा. प्रत्येक सुगरणीसाठी खास टीप नंबर नऊ, अगदी मटणाच्या भाजीला पण मागे सारणारी म्हणजेच व्हेजिटेरियन लोकांचं व्हेज मटण म्हणजेच आपली सर्वांची आवडती सोयाबीनची भाजी बनवताना त्यात मटण मसाला हा आवर्जून घालावा. तर मटण मसाला घातल्यामुळे सोयाबीनची मसाला भाजी खूपच जास्त चविष्ट व टेस्टी अशी लागते. तर सोयाबीनची मसाला भाजी बनवताना ही टीप ट्राय करू शकता व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर दहा, कोणतीही मसालेदार भाजी बनवताना भाजीसाठी शक्यतो गरम पाण्याचा वापर करावा. यामुळे भाजीला छान अशी तर्री किंवा कट येतो. अतिशय खास टीप नंबर अकरा, जर घरात भाजीला काहीच नसेल व अशा वेळी भाजीला काय करू हा जर प्रश्न पडला असेल तर तुम्ही मसूर डाळीची आमटी बनवणार असाल तर आमटी बनवताना अगोदर मसूर डाळ छान हलकीशी तुपामध्ये भाजून घ्या व नंतर शिजत घाला. यामुळे डाळ पटकन शिजते व मसूर डाळीची आमटी चवीला पण खूपच जास्त चवदार व अप्रतिम अशी लागते. तर मसूर डाळीची आमटी बनवताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. प्रत्येक सुगरणीसाठी खास टीप नंबर बारा, हिरव्या मिरचीचा झणझणीत ठेचा तुम्ही बनवणार असाल तर ठेचा जास्त दिवस टिकवण्यासाठी ठेच्यामध्ये लिंबाचा रस व मीठ टाकून वाटावे. यामुळे ठेचा आठवडाभर चांगला राहतो. प्रत्येक गृहिणीसाठी अतिशय खास व कामी येईल अशी टीप नंबर तेरा, वांग्याचं भरीत करताना वांगी भाजून झाली की लगेचच एखाद्या भांड्यात झाकून ठेवावी. त्यामुळे वांग्याची साल पटकन निघते. तर वांग्याचं भरीत करताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करू शकता. अत्यंत उपयुक्त टीप नंबर चौदा, इडली बनवताना इडलीच्या भांड्यामध्ये पाण्यासोबत लिंबू किंवा थोडीशी चिंच टाकावी. यामुळे भांडे खराब होत नाही. प्रत्येक सुगरणीसाठी साधी सोपी पण अतिशय खास टीप नंबर पंधरा, भात बनवताना तांदूळ दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवावेत. यामुळे त्यावरील अपायकारक पावडर निघून जाते. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय खास टीप नंबर सोळा, रवा किंवा शेवया करण्यापूर्वी तुपावर भाजल्या म्हणजे खीर जास्त चवदार अशी होते. अतिशय खास टीप नंबर सतरा, मोदक बनवताना मोदक जास्त उकडल्यास जास्त चिवट होतात. मोदक उकडल्यावर पाण्याचा हात मोदकाला लावून पाहावा. हाताला पीठ चिटकले नाही तर मोदक छान असे उकडले आहेत हे समजावे.
तर आपण खूप अट्टासाने मोदक बनवत असतो, तर मोदक बनवताना ही टीप तुम्ही नक्की फॉलो करा. टीप नंबर अठरा, कुरडयाची भाजी बनवताना कुरडया थोड्याशा कोमट पाण्यात भिजत घालावी, त्यामुळे ती पटकन भिजते. तर कुरडयाची भाजी बनवताना ही टीप फॉलो करा. टीप नंबर एकोणीस, पापडाची चटणी करताना त्यात लोणच्याचं उरलेलं तेल टाका, यामुळे चटणी खूप जास्त चविष्ट बनते. अतिशय खास टीप नंबर वीस, मसाले भात करताना त्यात थोडा पावभाजी मसाला टाकावा. अतिशय खास टीप नंबर एकवीस, पाय दुखणे किंवा लिकोरिया कायमचे संपवण्यासाठी सुमारे वीस दिवस रोज सकाळी सात बदाम खावेत. साधी सोपी पण निरोगी आरोग्यासाठी अतिशय खास टीप नंबर बावीस, ज्यांना मूळव्याधीची समस्या आहे त्यांनी गुळाचे सरबत बनवून प्यावे, यामुळे मूळव्याधीची समस्या दूर होईल. साधी सोपी पण अतिशय उपयुक्त व खास टीप नंबर तेवीस, डोळ्यात चमक आणण्यासाठी झोपताना काळा मनुका खावा. अतिशय खास व उपयुक्त टीप नंबर चोवीस, कोमट दुधात मध मिसळून पिल्याने मेंदू मजबूत होतो. मेंदूचं आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करू शकता. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.